मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
काही महिन्यांपूर्वी शिंगाडवाडी पाईपलाईन आणि टाकीचे काम पूर्ण झाले असून आता त्यासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचे काम पूर्णत्वाकडे आले आहे. कातरखटाव ओढ्यातील चिमट्यात स्मशानभूमी शेजारी जवळपास 40 फूट खोल विहीर खोदकाम करण्यात आले आहे. शिंगाडवाडी, बागलवस्ती, काचकीमळा या ठिकाणच्या वाड्या वस्त्यावर अनेक वर्षांपासून पाण्याची परवड होती. कातरखटाव ग्रामपंचायतीच्या विकास कामातून ही योजना राबवली जात आहे. शिंगाडवाडी, कचकीमळा, बागलवस्तीसह भविष्यात कातरखटाव गावाला सुद्धा या विहिरीचा फायदा होणार आहे असं एकंदरीत दिसून येत आहे. अशा तऱ्हेने गेली 2 महिने झाले चाललेल्या पाणी पुरवठा विहिरीचे काम पूर्णत्वाकडे गेले असून 40 फूट खोल खोदण्यात आले आहे. काम चालू मध्ये तळ भागामध्ये 5 इंची पाण्याचे मोठे नळ लागले आहे. ही विहीर शिंगाडवाडी, काचकीमळा, बागलवस्तीसह भविष्यात कातरखटावसाठी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी वरदायिनी ठरणार आहे.
मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता इथे विहिरीचं काम चालू आहे शिंगाडवाडीसाठी वॉटर सप्लायसाठी. काही महिन्यापूर्वी पाईपलाईन झालीच आहे. तर आता इथे आपल्यासमोर नुकतेच कामाची पाहणी करण्यासाठी मी शिवारात फिरत असताना कामाची पाहणी करण्यासाठी आपले माजी सरपंच तानाशेठ बागल सापडले. तर त्यांना 2 मिनटं विचारतो काय परिस्थिती इथे कामाची आहे. काय सांगाल या कामाविषयी? विहिरीचं काम चालू आहे.
नमस्कार, मी तानाशेठ बागल. आता हा, माजी सरपंच.
माजी सरपंच.
आता शिंगाडवाडीची पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर आता विहिरीचं काम पूर्वताला आलेलं आहे, जेणेकरून भरपूर पाणी लागलेलं आहे विहिरीला आणि ते शिंगाडवाडीला प्यायच्या पाण्याची कमतरता होऊन देणार नाही.
पाणी किती म्हणला तुम्ही? 5 5ची मोटर इथं पाणी लागलं.
पाणी आहे, 24 तास चालती 5ची मोटर.
नळ चांगला दिसतोय पाण्याचा इथं
नळ चांगला आहे. नळ तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, काही अडचण नाही.
नाही, येऊन बघितलं चालतंय लोकांना तसं नाही
हो, येऊन बघितलं तरी चालतंय.
अच्छा, बाकी काय सांगाल अजून?
बाकी काय नाही, शिंगाडवाडीला पाणी द्यायची लई दिवसाची इच्छा होती, ते पूर्ण होईल आता, दुसरं काही नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतर्फे हे सगळं सर्व मिळून?
हा, ग्रामपंचायतर्फेच आहे सगळं.
अच्छा, ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.